नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंधरा धडाकेबाज निर्णय, एक फेब्रुवारीपासून सर्वांना खुशखबर, तीस जानेवारी मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणाच्या निर्णयाविरोधात ओबीसी नेते आणि कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाले आहेत. ओबीसींच्या हक्कासाठी न्यायालयीन लढाई लढली जाईल असं भुजबळांनी ठामपणे सांगितलं आहे. गरज पडली तर सरकारमधून बाहेर पडेन, पण मी माझी भूमिका बदलणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, मराठा समाजाला कुणबींचे प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याने ओबीसी समाजात नाराजी असल्याची भावना व्यक्त होत असताना याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे वक्तव्य केले असून भाजप सत्तेत असेपर्यंत ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, गरज पडल्यास याबाबत मी पक्षश्रेष्ठींशी चर्चा कर करण्यास तयार आहे. ओबीसी समाजात कसलीच नाराजी नाही, नाराजी असली तर भाजप सत्तेत असेपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही याची कल्पना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील दिली असल्याचे स्पष्ट करीत भाजप ओबीसी समाजाच्या सदैव पाठीशी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्रात मराठीत पाट्या लावण्याच्या सक्तीनंतर आता इयत्ता पहिली ते दहावीत मराठी माध्यमाची सक्ती करण्यात आली असून आता उच्च आणि तंत्रशिक्षण विभागात म्हणजेच इंजिनिअरिंगमध्ये देखील मराठीत शिक्षण घेण्याची सक्तीचा आदेश देण्यात आला असून शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वाशीत सुरू असलेल्या विश्व मराठी संमेलन दोन हजार चोवीसमध्ये केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, माणसाच्या अंगात किती ताकद आहे यापेक्षा डाव कसा मारता येईल हे महत्त्वाचे आहे. आमची पार्टी फक्त दोन आमदारांची जरी असली तरी एकटा बच्चू कडू शंभर आमदारांना पुरेसा आहे. आम्ही चितपट केल्याशिवाय राहत नाही. मग सभागृहात कोण बसला आहे कोण बसला नाही याची चिंता आम्ही करत नाही, पण शेतकरी आमचा बाप आहे हे आमच्या कायम डोक्यात राहते. त्यामुळे नेता आमचा बाप होऊ शकत नाही. आता आपण जात, धर्म, पंथ, भेदभाव सगळे बाजूला ठेवून आता खरी लढाई ही शेतकऱ्यांसाठी लढली पाहिजे, मजुरांसाठी लढता आली पाहिजे, असे आवाहन आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मी कोर्टात एरझाऱ्या मारत असलो तरी ज्यांच्यासाठी आंदोलन केले ते शेतकरी मला कुठेही दिसत नाहीत. शेतकऱ्यांसाठी केले तर फार नाव होत नाही, मात्र जातीसाठी केले तर माणूस मोठा होतो, असा टोला आज आमदार बच्चू कडू यांनी कोणाचेही नाव न घेता लगावला आहे. सध्याच्या घडामोडी पाहता आमदार बच्चू कडू यांनी मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांना तर अप्रत्यक्षरित्या हा टोला मारला की काय, अशी चर्चा श्रीरामपूर येथे होऊ लागली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अर्थसंकल्प सादर होण्यासाठी अवघे दोन दिवस उरले आहेत. निवडणुकीचे वर्ष असल्याने अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना खुश करण्यावर सरकारचा भर असणार आहे. अशा परिस्थितीत सरकारचं लक्ष फक्त अन्न, घर, नोकऱ्या आणि शेतकरी यावर असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षण प्रश्नी राज्य सरकारने काढलेली अधिसूचना तसेच आंदोलकांवरील दाखल गुन्ह्याबाबत घेतलेल्या भूमिकेवर शिवजयंतीला भूमिका जाहीर करणार असल्याचे प्रहारचे जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग बंदी हा केंद्र सरकारने कोचिंग क्लासेसच्या बाबतीत टाकलेला निर्बंध चुकीचा आहे. क्लासेसला निर्बंध नको, मात्र नियमावली असावी, अशी भूमिका महाराष्ट्र राज्य कोचिंग क्लासेस असोसिएशनच्या वतीने शनिवारी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत मांडण्यात आली. गेल्या आठवड्यात केंद्र शासनाने कोचिंग क्लासेससाठी निर्बंध जाहीर केले. या निर्बंधाचा सी सी एच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. क्लासेसचे संचालक पदवीधर असावे या गोष्टीचे सी सी एने समर्थन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, तुम्ही काहीही केले तरी टीका होतच असते. लोक टीका करीत असतात. अर्धे लोक इकडे टीका करतात, अर्धे लोक तिकडे टीका करतात. परंतु आपल्याला महाराष्ट्रातील सगळ्या समाजाला न्याय द्यायचा आहे. मराठा, ओबीसी, धनगर या सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका महायुती सरकारची आहे.